मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या मालिकेच्या 217व्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण या चरित्र मालिकेमध्ये कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत आणि या कथामाला प्रकरणातल्या रूपक कथांचा अभ्यास सध्या आपला चालू आहे. आपण आज श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या काही रूपक कथा आणि श्री महाराजांनी त्याची सांगितलेली तात्पर्य पाहणार आहोत. आज जी पहिली रूपक कथा आपण पाहणार आहोत त्या रूपक कथेचं नाव आहे जशी वृत्ती तसे ज्ञान.
एका खेडेगावात एक साधू राहत असे. त्याची थोडी शेतीवाडी होती. तो ती स्वतः पाहत असे. तो भजन पूजन करायचा आणि संथपणे नामस्मरण करीत घरात असायचा. गावच्या लोकांमध्ये अशी वार्ता होती की त्या साधूला पांडुरंग भेटतो आणि ते दोघे गोष्टी बोलतात. दुसरी एक वार्ता अशी उठली की साधू रात्री मद्यपान करतो. चांगल्या लोकांना पहिली वार्ता खरी वाटली, पण गावातले जे कुप्रवृत्तीचे लोक होते, गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांना ती खरी वाटली नाही. त्यांना मात्र ही दुसरीच वार्ता खरी वाटली. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की जगाचं ज्ञान हे आपल्या वृत्तीवर अवलंबून आहे. आपली वृत्ती जशी असेल तसा आपल्या मनाची धारणा होत जाईल. आपली वृत्ती संशयी असेल तर आपल्याला आपोआप संशय येईल. जगात जर आपल्याला वाईट दिसलं तर त्या वाईटाचं बीज आपल्यामध्येच आहे असं नक्की समजावं. विषय आपल्याला खेचून नेतो कारण त्याचं बीज, त्याची आवड आपल्या अंतरात असते. मग आपल्या अंतःकरणामध्ये आपण कोणतं बीज ठेवावं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. आपल्याकडे सत्प्रवृत्तीचं बीज असावं की आपल्याकडे कुप्रवृत्तीचं बीज असावं याचा निश्चय साधकांनी केला पाहिजे. ज्याला परमार्थ मार्गामध्ये, अध्यात्म मार्गामध्ये प्रगती साधायची आहे, ज्याला अनमोल असा हा नरदेह प्राप्त झाल्यानंतर त्या जीवाला शिवपदापर्यंत घेऊन जायचं आहे, ज्याला नराचा नारायण करायचा आहे किंवा ज्याला पुरुषाचा पुरुषोत्तम बनायचं आहे, त्यानं सत्प्रवृत्तीचा आसरा धरला पाहिजे. सत्प्रवृत्तीचा आधार धरण्यासाठी त्यानं नामस्मरणासारखं भगवंताच्या तात्काळ जवळ घेऊन जाणारं साधन निवडलं पाहिजे, असा बोध या गोष्टीतून आपल्या सगळ्यांना होतो. आणखीन एक रूपक कथा आज आपण पाहूयात. या रूपक कथेचं नाव सुख माझ्यापाशीच आहे असं आहे. एका गावामध्ये एक ब्रह्मचारी राहत असे. त्याचं उठणं बसणं गावाबाहेरच्या मारुतीच्या देवळात होतं. या ब्रह्मचार्यांनी भिक्षा मागावी, उपासना करावी, भजन नामस्मरण करावं आणि साधनेमध्ये राहून आनंदात दिवस घालवावेत.
असं त्याचं व्यवस्थित चाललं होतं. एकदा एक मोठा सावकार त्या देवळामध्ये उतरला. त्या काळी प्रवासाला गेल्यानंतर आताच्या सारखी हॉटेलं आणखीन त्या ठिकाणी नसत. मग प्रवासाला जाताना कितीही श्रीमंत असला किंवा कितीही गरीब असला तरी गावामधलं देऊळ हाच त्याला आसरा असे. मग एक सावकार प्रवासाला निघालेला होता. तो मोठा धनिक होता आणि मग असा हा मोठा सावकार त्या देवळामध्ये उतरला. त्या सावकाराची गडी माणसं आणि त्या सावकाराचं ते सगळं ऐश्वर पाहून तो जो ब्रह्मचारी राहत होता त्या ब्रह्मचार्याला वाटलं की हा सावकार मोठा सुखी असावा. म्हणून मग त्या ब्रह्मचार्याने त्याला प्रश्न विचारला. त्यावर सावकार म्हणाला, अहो मी कसला आलो आहे सुखी, मला मूलबाळ नाही. अमक्या गावात तो श्रीमंत आहे, त्याला 4 मुलं आहेत, तो खरा सुखी. ब्रह्मचारी बुवा मग त्या दुसऱ्या श्रीमंताकडे गेला. त्यावेळेला तो श्रीमंत म्हणाला, अहो मी कसला आलो आहे सुखी, माझी जी 4 मुलं आहेत त्याच्यापैकी एकही मुलगा माझ्या आज्ञेत नाही, माझ्या मुलांना शिक्षण नाही, जगामध्ये विद्येला खरा मान आहे, अमक्या अमक्या गावात अमुक अमुक विद्वान आहे, तो खरा सुखी आहे. मग ब्रह्मचारी बुवानं आपला मोर्चा त्या विद्वानाकडे नेला. त्या विद्वानाकडे जेव्हा तो गेला तेव्हा तो विद्वान म्हणाला, अहो मी विद्वान कसला सुखी, हाडाची काडं कडून एवढी विद्या मी संपादन केली, पण मला धड पोटापुरतंही मिळत नाही. अमक्या अमक्या गावामध्ये तुम्ही जा, तिथे एक पुढारी आहे, तो खऱ्या अर्थाने सुखी आहे. ब्रह्मचारी बुवाचा प्रवास पुन्हा त्या पुढाऱ्याच्या दिशेकडे गेला. पुढाऱ्याला भेटल्यानंतर तो पुढारी म्हणतो, अहो अहो मी कसला सुखी, माझ्यापाशी पैसा आहे, विद्या आहे, कीर्ती आहे, मुलंबाळं आहे, सगळं काही आहे, पण जगामधले लोक माझी फार निंदा करतात, ती निंदा मला सहन होत नाही. अमक्या अमक्या खेडेगावामध्ये गावाच्या बाहेर एक मारुतीचं देऊळ आहे, त्या मारुतीच्या देवळामध्ये भिक्षा मागून राहणारा आणि भगवंताची उपासना करून राहणारा एक ब्रह्मचारी आहे असं म्हणतात, आणि तो ब्रह्मचारी खरा सुखी आहे. आणि नंतर त्या ब्रह्मचार्याच्या लक्षात आलं की हा पुढारी जे काही वर्णन करतोय ते आपलंच वर्णन करतोय. हे पाहून मग ब्रह्मचारी बुवाला लाज वाटली आणि तो आपल्या गावी परत आला आणि पुन्हा आपल्या उपासनेमध्ये, आपल्या साधनेमध्ये रत झाला.
ही गोष्ट श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या निरूपणामध्ये मोठी रंगवून सांगायचे आणि या गोष्टीचं तात्पर्य तर फारच गोड अशा रीतीनं सगळ्यांना पटेल असं सांगायचं. महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगताना म्हणतात, आपल्याजवळ जे नाही ते ज्याच्यापाशी आहे तो सुखी असला पाहिजे असा आपण गृहीत धरून चालतो, पण तो तसा नसतो. खरं सुख बाह्य वस्तूवर मुळीच अवलंबून नसतं. सुख आपल्या वृत्तीवर अवलंबून असतं आणि सुख आपल्या वृत्तीवर अवलंबून असल्यामुळं ज्याची वृत्ती भगवंतापाशी चिकटली त्यालाच ते मिळतं. वस्तूशिवाय समाधान हेच भगवंताच्या उपासनेचं फळ आहे. ज्याला समाधान मिळालं तो दुसऱ्याकडं पाहणार नाही. श्रोते हो, गोष्ट मोठी मजेदार आहे. रूपक कथा अंतःकरणाला भिडणारी आहे. खरोखर समाधान हे कोणत्या वस्तूवर अवलंबून नाही आहे आणि जे एखाद्या वस्तूवर अवलंबून असतं त्याला समाधान तरी कसं म्हणता येईल हो. वस्तूशिवाय समाधान हेच भगवंताच्या उपासनेचं खरं फळ आहे. मात्र गफलत एक आपल्या आयुष्यात अशी झाली आहे की आपण मुळात भगवंताची उपासना करतो तीच एखादी वस्तू मिळण्याकरता करतो. पण खरं सांगू का, भगवंताच्या उपासनेचं खरं फळ इथं श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगतात की वस्तूशिवाय समाधान हेच उपासनेचं खरं फळ आहे. कुठल्याही वस्तूची आसक्ती राहता कामा नये आणि जगातल्या कोणत्याही वस्तूची, विषयाची, पदार्थाची आसक्ती न राहण्यात जे समाधान आहे ते समाधान त्रैलोक्याच्या ऐश्वर्यात नाही. मग असं निरासक्तीचं समाधान प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवंताची निष्काम उपासना करणं गरजेचं आहे. आणि ही निष्काम उपासना आमच्याकडून कशानं घडेल तर ती नामसाधनेनं घडेल. आम्ही जेवढं नामसाधना करू, आम्ही जेवढं नामाच्या अनुसंधानामध्ये राहू, तेवढं आमचं चित्त निर्विषय होत जाईल, तेवढा आमच्या चित्ताला समाधानाचा ठेवा लाभत जाईल. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या गोष्टीतून हा बोध आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. श्रोते हो, आणखीन एक छोटीशी रूपक कथा तुम्हाला सांगतो आणि तिचं तात्पर्य सांगतो. या कथेचं नाव जगातील सुख असं आहे असं आहे. एक मनुष्य जंगलामध्ये चालला होता. त्यानं एकदम वाघाची डरकाळी ऐकली आणि तो जोरानं पुढं पळत सुटला.
थोडा पळत गेल्यावर समोर एक भला मोठा अस्वल त्याला दिसलं, म्हणून तो आड रस्त्याला गेला. गवत पुष्कळ वाढलेलं असल्यानं समोरची जमीन स्पष्ट दिसत नव्हती. पळता पळता हा मनुष्य त्या विहिरीमध्ये पडला आणि विहिरीमध्ये पाणी फार नव्हतं, पण तिथं एक भला मोठा नाग होता. त्याला पाहून तो मनुष्य कसा तरी वर चढला आणि विहिरीच्या बाजूला वाढलेल्या एका झुडपाला धरून राहिला. वर पाहतो तो एक उंदीर ते झुडूप कुरतडीत होता. या सगळ्या गडबडीमुळं वर असलेल्या मधाच्या पोळ्यावरच्या माशा उठल्या, पण त्यामुळे पोळ्यातनं एक मधाचा थेंब त्या माणसाच्या नाकावर पडला आणि तो चाटून त्याला बरं वाटलं. ही गोष्ट ही आणखीन त्या ठिकाणी रूपक कथा श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या प्रवचनातून सांगत आणि तिचं तात्पर्य महाराज असं सांगतात की जगामध्ये सगळ्या बाजूनी मृत्यू आवासून उभा आहे, प्रत्येक क्षणी काळ जगाला खाऊन टाकीत आहे, पण तेवढ्यामध्ये विषय सुखाचा एक क्षण जरी मिळाला तरी आपल्याला कोण म्हणून आनंद होतो. तो माणूस जसा विहिरीत अडकला होता, विहिरीत पडलाय, आणखीन त्या ठिकाणी त्याच्या आणखीन जवळ चारही बाजूनी दाही दिशांनी मृत्यू उभा आहे, तरी पण अशा अवस्थेमध्ये त्याच्या नाकावर एक मधाचा थेंब पडला आणि त्याला कोण म्हणून आनंद झाला. आपली अवस्था तशीच आहे. जगामध्ये सगळ्या बाजूनी मृत्यू आवासून उभा आहे, काळ कधी आपल्याला खाऊन टाकील हे सांगता येत नाही. आणि मग अशा या कराल कलिकालामध्ये विषय सुखाच्या एखाद्या क्षणामध्ये आपल्याला आनंद होतो, ही मोठी वाईट गोष्ट आहे. आपल्या जीविताच्या अशाश्वतपणाची जाणीव जागृत ठेवणं हे परमार्थाला फार आवश्यक आहे बरं का. ज्या देहाच्या आधाराने विषय भोगायचा तो देहच मुळात आपला नाही. तो देह पंचमहाभूतांचा उसना घेतलेला देह आहे. तो देह आपल्या हातचा नाही अशी खात्री झाल्यानंतर मनुष्य विषयाच्या सुखाला मुळीच लालचावायचा नाही. दररोज प्रत्येकाने आपल्या मनाला एका गोष्टीची जाणीव दिली पाहिजे की ज्या देहाला मी माझा माझा म्हणतो आणि ज्या देहाचा मी अहंकार धारण करतो तो देह नक्की माझा आहे का? तो देह माझ्या ताब्यात किती काळ राहणार आहे हे मला माहिती आहे का? आणि जर हा देह माझ्या हातचा नाही तर मग मी बाकीच्या विषय सुखात कशाला रमायला हवं? ज्या क्षणी आपली अशी खात्री होईल की आपला देह अशाश्वत आहे, आपला देह आपल्या मालकीचा नाही आहे, ही जाणीव ज्या वेळेला आपल्याला होईल आणि ही जाणीव ज्या वेळेला सतत जागृत आपल्या अंतःकरणात राहील त्यावेळेला मग आपल्याला कोणत्याच विषय सुखाचं काहीच वाटणार नाही. आपलं मूळचं लक्ष आपल्या भगवंताची प्राप्ती, भगवंताच्या प्रेमाची प्राप्ती, त्याच्या नामाची भक्ती, त्याच्या नामाचं स्मरण, त्याच्या नामाचं अनुसंधान मग आपोआप आपल्याकडून होईल. म्हणून प्रत्येकानं आपल्या देहाच्या अशाश्वतपणाची जाणीव प्रतिक्षणी जागृत ठेवावी, हा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या गोष्टीतून आपल्याला होतो. श्रोते हो, महाराजांच्या रूपक कथा फार छान आहेत. या रूपक कथांमधून खूप मोठा बोध मिळतो. आणखीनही आपल्याला काही रूपक कथा पाहायच्या आहेत, पण त्या आपण यानंतरच्या भागामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला आजच्या रूपक कथा कशा वाटल्या ते तुम्ही प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून नक्की कळवा. तुमचं नाव, गाव, पत्ता त्याच्यासोबत लिहून पाठवा. आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे यापूर्वी जेवढे काही 216 भाग प्रकाशित झालेले आहेत, हे 216च्या 216 भाग तुम्ही नक्की ऐका. दररोज एक तरी भाग ऐकण्याचा नियम करा, संकल्प करा. यातून तुम्हाला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र कळेल, त्यांचा उपदेश कळेल, त्यांनी आपल्यासाठी किती मोठं साधन उपलब्ध करून दिलंय याचं महत्त्व तुम्हाला पटेल. तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर ते तुम्ही अनेक लोकांपर्यंत शेअर करा. आमच्या या श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्र आणि वाङ्मय प्रसार कार्यामध्ये आम्हाला तुम्ही सहकार्य करा. यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर विनामूल्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर आमचं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. आजचं झालेलं महाराजांच्या वाङ्मयाचं हे चिंतन, महाराजांच्या चरित्राचं हे चिंतन, महाराजांच्या उपदेशामृताचं हे चिंतन महाराजांच्या पायावर ते, रामरायाच्या पायावर ते वाहूयात. इथेच थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सगळ्यांना अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम समर्थ समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.